चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
सांस्कृतिक हॉल, वाचनालय, विविध रस्त्यासाठी आमदार यड्रावकर यांच्या फंडातून वीस कोटीचा निधी. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, कुरुंदवाड आणि शिरोळ शहरातील विविध समाजाच्या सांस्कृतिक हॉल, अभ्यासिका आणि शहरातील प्रमुख रस्त्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून वीस कोटीचा निधी प्राप्त झाला आहे. त्यामुळे शिरोळ तालुक्यातील तिन्ही शहराच्या विकासात भर पडणार आहे. कुरुंदवाड येथील दलित समाजासाठी सांस्कृतिक हॉल बांधणे दोन कोटी, जैन समाजाच्यासाठी सांस्कृतिक हॉल बांधणे दोन कोटी, सुसज्ज व्यायामशाळेसाठी पन्नास लाख, तर जयसिंगपूर येथील वीरशैव लिंगायत समाजासाठी सांस्कृतिक हॉल बांधणे दोन कोटी, शाहूनगर चांदतारा मस्जिदजवळ वाचनालय व अभ्यासिका बांधणे पन्नास लाख रुपये, शाहूनगरमध्ये मातंग समाजासाठी वाचनालय व अभ्यासिका बांधणे पन्नास लाख रुपये, तसेच शिरोळ शहरातील जैन समाजासाठी सांस्कृतिक सांस्कृतिक हॉल बांधण्यासाठी साठ लाखाचा निधी मंजूर केला आहे. तर जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ या तिन्ही शहरातील प्रमुख रस्त्यासाठीही या वीस कोटीच्या निधीमध्ये तरतूद करण्यात आली असून सदरची कामे मंजूर झाली असून लवकरच निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यातील विकास कामाबरोबर कोणताही समाज विकासापासून वंचित राहू नये यासाठी प्रत्येक समाजासाठी सांस्कृतिक हॉल, याचबरोबर तरुण पिढी सदृढ बनवण्यासाठी व्यायामशाळेची उभारणी आणि व्यायामाबरोबर बुद्धीला चालना आणि अभ्यासाची आवड निर्माण व्हावी यासाठी अभ्यासिका आणि वाचनालय यासाठीही आमदार यड्रावकर यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला असल्याने तालुक्याच्या विकासाबरोबर तरुण पिढीला आणि विद्यार्थ्यांना दिशा देण्याचे काम आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.